यासोबतच आपल्यासोबत माहिती देण्यासाठी आणि चर्चा करण्यासाठी शैलेंद्र देवळाणकर आपल्यासोबत आहेत. शैलेंद्रजी, तुमचं प्रथमतः एनडीटीव्ही मराठीमध्ये स्वागत आहे. बांगलादेशात आरक्षण वादात का आलेला आहे?
मला असं वाटतं की ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा स्वरूपाची ही घडामोड आहे. हे एक विद्यार्थी आंदोलन आहे आणि ते इतकं मोठ्या प्रमाणावरती पेटलं आहे की ज्यामुळे देशामध्ये कर्फ्यू लावावा लागला आहे. शंभरपेक्षा जास्त लोकांचा मृत्यू या आंदोलनामध्ये झालेला आहे. याचं स्वरूप प्रामुख्याने आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. हा हे जे आंदोलन आहे हे प्रामुख्याने जे सरकारी नोकऱ्या आहेत बांगलादेशमधल्या त्यामधले जी कोटा सिस्टम आहे किंवा जे आरक्षण आहे त्याच्या विरोधामधलं हे आंदोलन आहे. ज्या पद्धतीने भारतामध्ये सरकारी नोकऱ्यांना एक विशेष महत्त्व आहे आणि मोठ्या प्रमाणावरती आपल्याकडचे तरुण देखील सरकारी नोकऱ्यांच्या संदर्भामध्ये प्रयत्न करताना आपण पाहत असतो, तसाच प्रकार हा बांगलादेशमध्ये आहे. बांगलादेशमध्ये एकूण जे आरक्षण आहे, मग ते अल्पसंख्याकांना असेल, महिलांना असेल, हे आरक्षण सव्वीस टक्के आहे आणि दोन हजार अठरा पर्यंत हे जे आरक्षण होतं या सव्वीस टक्क्यांमध्ये आणखीनही तीस टक्के जे ऍडिशनल होते ते अशा स्वरूपाचं आरक्षण होतं की जे बांगलादेशला स्वतंत्र करण्यामध्ये एकोणीसशे एकाहत्तर मध्ये जे पाकिस्तानच्या विरुद्ध लढले, म्हणजे बांगलादेशचे जे स्वातंत्र्य सैनिक आहेत ज्यांना आपण म्हणू शकतो, त्या स्वातंत्र्य सैनिकांच्या पाल्यांना देखील आरक्षण देण्यात आलेलं होतं. त्यांना तीस टक्के आरक्षण देण्यात आलं होतं. म्हणजे पहिले सव्वीस टक्के आणि आता तीस टक्के अशा पद्धतीने छप्पन्न टक्के आरक्षण हे बांगलादेशमध्ये होतं. परंतु दोन हजार अठरा मध्ये शेख हसीना यांनी हे आरक्षण तीस टक्के आरक्षण हे रद्द केलेलं होतं. मात्र नुकतंच बांगलादेशच्या सर्वोच्च न्यायालयाने हे तीस टक्के आरक्षण जे आहे ते पुन्हा रिइन्स्टेट केलं. म्हणजे आणि म्हणून ह्या तीस टक्के आरक्षणाच्या विरोधामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आंदोलन जे आहे ते पेटलेलं आहे. याला राजकीय वळण यासाठी लागलेलं आहे की या आंदोलकांना शेख हसीना ज्या पाकिस्तान ज्या बांगलादेशच्या पंतप्रधान आहेत त्यांनी त्यांना रजाकार म्हणून उल्लेखलेला आहे आणि त्यामुळे यामध्ये याला राजकीय रंग मिळालेला. रजाकारचा अर्थ असा होतो की जे लोक पाकिस्तानचे समर्थक आहेत, पाकिस्तानचे मित्र आहेत आणि जे बांगलादेशच्या विरोधामधले आहेत, किंबहुना जे ट्रेटर्स आज ज्याला आपण म्हणू शकतो देशविरोधी किंवा देशद्रोही असं म्हणता येईल, त्यांना रजाकार म्हणून हिणवलं जातं आणि त्यांना रजाकार म्हटल्यामुळे हे आंदोलन आणखी मोठ्या प्रमाणावरती चिघळलेलं आहे. जो सत्ताधारी पक्ष आहे शेख हसीनांचा, त्यांची पण एक विद्यार्थ्यांची विंग आहे, स्टुडंट विंग आहे आणि आता ही देखील त्यामध्ये उरले उतरलेली असल्यामुळे विद्यार्थ्यांचं हे आंदोलन फार मोठ्या प्रमाणावरती आपल्याला संपूर्ण बांगलादेशामध्ये पसरलेलं दिसून येत आहे.
अगदीच बांगलादेशमध्ये सध्या उसळलेला हिंसाचार जो आहे तो फक्त आरक्षण धोरणाचा परिणाम आहे की इतरही घटक त्याच्यामध्ये आहेत?
नाही, निश्चितपणे अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आपण विचारला. याला केवळ आरक्षण हा एकमेव इथला मुद्दा नाहीये. शेख हसीना ज्या सध्या बांगलादेशच्या पंतप्रधान आहेत त्या चौथ्यांदा पंतप्रधान झालेल्या आहेत आणि या जानेवारी महिन्यामध्ये चोवीस जानेवारी चोवीस मध्ये त्यांनी पंतप्रधान पदाची चौथ्यांदा धुरा हातामध्ये घेतलेली आहे. आणि जशा त्या पंतप्रधान झालेल्या आहेत तसे तिथले जे विरोधक आहेत आणि जे खालिदा शेख म्हणून बांगलादेश नॅशनल पार्टीच्या ज्या नेत्या आहेत आणि गेल्या वीस वर्षांपासून सातत्याने त्या पुन्हा एकदा सत्तेत येण्यासाठी प्रयत्न करतायत, परंतु त्यांच्या प्रयत्नांना यश येत नाहीये. त्यामुळे जानेवारीपासून शेख हसीना यांना त्रास देण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती विरोधक हे एकवटलेले आहेत आणि त्यामध्ये जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये त्यांनी क्विट इंडिया म्हणजे भारतावरती बहिष्कार टाका किंवा भारताला कोणत्याही भारताच्या माल विकत घ्यायचा नाही अशा प्रकारे भारताच्या मालावरती आणि भारतावरती बहिष्कार टाका अशा प्रकारची एक मोठी चळवळ ही बांगलादेशमध्ये चालवली होती. ती चळवळ कुठे क्षमती न क्षमती तेव्हा ही दुसरी चळवळ सुरू झालेली आहे. त्यामुळे यांना प्रामुख्याने हा शेख हसीनांना आणि त्यांच्या पक्षाला आणि सातत्याने त्या ज्या पंतप्रधान होत आहेत त्यामुळे त्याला हा विरोध असल्यामुळे त्याचा एक राजकीय रंग आहे. त्याचप्रमाणे तिथं जमाते इस्लामी सारखा जो एक पक्ष आहे जो बऱ्यापैकी मूलतत्ववादी पक्ष आहे, त्यामुळे त्यांच्याही नेत्यांच्या विरोधामध्ये शेख हसीना यांनी ज्या ऍक्शन्स घेतलेल्या आहेत त्यामुळे हा एकत्रितपणे विद्यार्थ्यांच्या पाठीशी बांगलादेशमधला विरोधी पक्ष हा स्ट्रॉंगली उभा असल्यामुळे याला राजकीय रंग आलेला आहे. सत्ताधारी पक्ष विरुद्ध विरोधी पक्ष अशा प्रकारच्या आंदोलन हे पूर्णपणे हा संघर्ष चिघळलेला असल्यामुळे तो देशभर पसरल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
अगदीच, पण दोन हजार अठरा साली जर आपण पाहिलं तर निदर्शनं दोन हजार अठरा मध्ये झाले होते, त्या तेव्हा शेख हसीना यांनी आरक्षण रद्द केलं होतं, मात्र ते पुन्हा कोर्टाने या जून पासून सुरू केलेलं आहे, त्यामुळे आंदोलन सुरू झालेलं आहे. मग शेख हसीनांना विरोध का होतोय?
प्रामुख्याने हे लक्षात घेणं गरजेचं आहे की जरी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने ते रिइन्स्टेट झालं असलं आणि त्याच्यावरती पुन्हा एक महिन्यासाठी रोख जरी लावली गेलेली असली तरी विरोधक हे कारण शोधत आहेत. याच्या आधारावरती आता प्रामुख्याने तरुणांना हाताशी धरलं जात आहे आणि एक कारण त्यांना मिळालंय असं आपण त्याच्यामध्ये म्हणू शकतो. या गोष्टीचा आपण आणखीनही एका अँगलनी विचार करणं आपल्याला गरजेचं राहणार आहे की येत्या काळामध्ये पुढचा पूर्ण जो चार साडेचार वर्षांचा कालावधी शेख हसीनांकडे आहे तो अशाच प्रकारचा स्फोटक अशा स्वरूपाने राहणार आहे. कारण बांगलादेशमध्ये आपण पाहतो आहे की ध्रुवीकरण हे मोठ्या प्रमाणावरती झालेलं आहे. एकीकडे उदारमतवादी ज्याचं प्रतिनिधित्व शेख हसीना करतायत तर दुसरीकडे कट्टर इस्लामिक मूलतत्ववादी ज्याचं प्रतिनिधित्व खालिदा जिया करता आहेत, यांच्यामधलं ध्रुवीकरण हे मोठ्या प्रमाणात दिसून येत असल्यामुळे उद्या कोणता जरी मुद्दा आला, एखादा साधा जरी मुद्दा असेल तरी त्याला राजकीय रंग दिला जाईल आणि शेख हसीनांना कशा पद्धतीने सत्तेच्या बाहेर करता येईल या दृष्टिकोनातून बांगलादेश नॅशनल पार्टी आणि शेख हसीनाकडनं प्रयत्न केले जातील असं आपल्याला वाटतं.
आरक्षण.